आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. काय दादांनो मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत खानापूर तालुक्यातील शुक्राचार्य या गावी. शेवटचा श्रावण सोमवार आहे. शेवट श्रावण सोमवार यात्रा भरत असते. ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सायंकाळ, शुभ दुपार सर्वांना. बोला हर हर महादेव सर्वांना. बोला बोला सर्वांनी हर हर महादेव.
दर्शनाचा घेणार जायला आहे, जरा गर्दी आहे, थांबलो इथे पाच मिनिटं.
Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
देवप्पा यादव राहणार सोळा या भाई भक्ताने एकशे एक रुपये दिले, धन्यवाद.
बोला सर्वांनी. हे आहे शुक्राचार्य मंदिर. काय दादांनो मित्रांनो, हे आहे शुक्राचार्य मंदिर. हे पहा, इथं आहे शुक्राचार्य मंदिर. भरपूर गर्दी आहे, भरपूर अशी गर्दी आहे शुक्राचार्य मंदिरामध्ये. आज शेवटचा श्रावण सोमवार असल्यामुळे गर्दी भरपूर आहे. पावसाची बी उघडझाप उघडझाप चालू आहे. काय दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. हर हर महादेव, हर हर महादेव,
देवप्पा यादव राहणार सोळा या भाई भक्ताने एकशे एक रुपये दिले, धन्यवाद. या भाई भक्तांना यथाशक्ती मदत द्यायची असेल, अन्नदान द्यायचे असेल, सेवाभावी मदत द्यायची असेल, आपले नाव सांगायचं आणि आपल्या मदतीत अमोल राजा कोरे राहणार भाई भक्तांनी एकशे एक रुपये दिले, धन्यवाद. त्या भाई भक्तांना यथाशक्ती मदत द्यायची असेल, अन्नदान द्यायचे असेल, सेवाभावी मदत द्यायची असेल, आपले नाव सांगून आपल्या मदतीत.
हर हर महादेव. मॅडम आहे मॅडम.
नेटवर्क नाही.
बोला बोला सर्वांनी. काय दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. हर हर महादेव.
बोला बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय हर हर महादेव, हर हर महादेव. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत शुक्राचार्यला. शुक्राचार्य दर्शन, श्रावण सोमवार यात्रा असते शुक्राचार्याची ताई दादांना मित्रांनो. तर आपण आलेलो आहे शुक्राचार्यला.
काय सगळं चालतंय आता काय.
बोला बोला सर्वांनी, हर हर महादेव, हर हर महादेव. बोला बोला सर्वांनी, हर हर महादेव.
दादा
बोला बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. हर हर महादेव. हे पहा हनुमान, जय हनुमान, जय हनुमान, जय बजरंग बली की जय.
हर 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 महादेव. ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. हा. हम्म. बोला बोला सर्वांनी ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुक्राचार्यला आलेलो आहोत आपण ताई दादांनो मित्रांनो. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. होय. शुभ सायंकाळ सर्वांना. पहा मित्रांनो, कसे लोक वरती उभा राहिलेले आहेत. हर हर महादेव. आपण आलेलो आहोत शुक्राचार्य मंदिर दर्शनासाठी. श्रावण सोमवार. हर हर महादेव शंभो, हर हर महादेव. बोला बोला सर्वांनी शंभो हर हर महादेव. बोला बोला सर्वांनी शंभो हर हर महादेव.
बघा मुलं इथून चढत आहेत, धोका पत्करून मुले वर चढत आहे.
कलाकार आहेत पोरं.
बोला बोला सर्वांनी, हर हर महादेव शंभो, हर हर महादेव.
लाईनी दोनच करा, लाईनी जादा चार धरू नका. पुढली येणारी थांबते. गणेश तिकडे लाईन धरा, तिकडे येणारी माणसं गेली पाहिजे. गर्दी कमी होते.
बोला बोला सर्वांनी, शंभो हर हर महादेव. आता आपण आलेलो आहोत शुक्राचार्य दर्शनासाठी.
हो इकडे या, इकडे येणारी काही जाणार.
हो चला मोर माऊली.
शंभो हर हर महादेव.
कॉर्नरच पडतले नाही.
एवढंच गर्दी आहे मग खाली मोकळं पाहिजे.
वर मोकळा या जरा.
त्यासनी आत घ्याय म्हणावं जरा पोरास.
वर नीट येऊ द्या.
तर एक मिनिट असं धरणार नुसतं, असं धरा फक्त पुढं, हाय असं धरा फक्त पुढं, हाय असं पुढं धरा.
साईडच्या कटराच्या साईडने जात.
लय गर्दी माणसं पडायला.
खाली मोकळा जाऊ द्या. खाली खाली मोकळा आहे. खाली मोकळा जाऊ द्या, झालं गर्दी. ओ माऊली येऊ द्या लवकर, खाली मोकळा.
चला माऊली चला आता जाणार बी.
आपल्या दोन लाईनी करा पाहिजे. चला चला काका, तुम्ही चला पुढे.
चला माऊली.
तुमचं गाव कुठलं?
मांजर्डे.
मांजरड्याचा होय.
हा.
मग शेजारीचा. आम्ही येळावी.
हा.
येळावी.
हा.
अहो, तुला काय दाखलाही नाही हो.
मांजरड्याचं मोहिते औषध दुकान आहेत काय? शुभ दुपार पूजाताई, शुभ दुपार, खूप खूप धन्यवाद. शुभ दुपार पूजाताई.
तुझा काय उपयोग होईल का तिथे?
बोला पूजाताई,
मामा पशी पुढं.
बोला पूजाताई, पूजाताई बोला,
चेअरमन नमस्ते.
पूजाताई बोला.
हॅलो.
आपण आलेलो आहोत शुक्राचार्यला.
अहो काय गर्दीत आहे थोडं, तुम्हाला थोडं फोन करतो एक पाच मिनिटात.
पोलीस दोन चार बोलवले ते बसले ते खाली पुढच्या टाकून निवांत.
हो हो
त्याने वरनं अरे
हो का पूजाताई, मी शुक्राचार्यला आलो.
अरे देव पळून जाणार नाही रा. लागल तर केवढ्यात पडून ती लागल्यावर.
नाही नाही, फोन हातातच आहे. नाही पूजाताई, फोन येणार नाही.
ए, आवाज चाल.
ती मग कशीच गेली ना त्यामुळे नाही तर.
नाही, कोण नेत नाही ताई, जाम धरलेला आहे फोन. पूजाताई जाम फोन धरलेला आहे.
हो चला, दोनच लाईनी करा आपले बरोबर झाले वाटत.
दोन लाईन करा, दोन येणारी.
झाले बा.
चला आबा गेले.
गर्दी, काहीच गर्दी नाही खाली.
एवढं काय गर्दी हो. या ह्या मोसमात गर्दी झाली की.
चला चला चला.
ए, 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 ते दोन लाईन जरा इकडे. हा, चला पाहुणे इकडे पटापट खाली.
कुठे गेला पिल्या?
ओ मावशी हो, दोन लाईन धरून चला. कशाला आले इकडे धरायला?
दोन दोन जरा दोन लाईनी.
तुमच्यावर मागणी पण लाईन बिकडे नाही.
आम्ही आता वरण काय सगळं मोकळच आहे हो.
चला बरं. ए, दोन दोन लाईनी धरा. ए बाळा, ए बजाव की.
पूजाताई म्हणत आहेत बाय बाबा मी जाते. चालेल चालेल पूजाताई, खूप खूप धन्यवाद.
काका आम्ही नियोजन केलं खाल्लं तेव्हा दोन लाईनी आल्या. चला चला चला, तिथे दोन लाईनी झाली इकडे.
त्याला काकाला घ्या. हा घ्या बन ढकल त्याची माणसं खाली.
हो चला की साहेब ना, साहेब चला की.
ठीक आहे, पोरं हम्म हम्म. हे काय एवढी गर्दी होते का? नाही नाही, गावात लाईन गेल्या गर्दी होती.
दोघं चौघ जरा लाईन दोन लाईन करा, थांबवून ठेवा, बरोबर जाते फास्ट जाते.
ए जाऊ दे, झाला खाली.
खालची जरा मोकळी करा की जाऊ दे त्यांना. खाली जा जरा, मोकळी कर एक साइड.
बोला बोला सर्वांनी ताई मित्रांनो, आपण आलेलो आहोत शुक्राचार्य दर्शनासाठी.
हा नाही, खाली मोकळं जायचं सगळं.
तुकाराम दादा हर हर महादेव,
हो काका जरा आत नाही या की.
शंभो हर हर महादेव तुकाराम दादा.
हा जरा आत घे.
इकडे सरा.
गुरुजींचं घेऊ
गुरुजी आमचे पाटील गुरुजी
तेच सांग. गुरुजी म्हणत आहेत पुढल्या वर्षी व्यवस्था चांगली करा, अनियोजित असे सुरक्षा दिले ठेवलेले आहे.
करा. सुरक्षा अजिबात नाही. लोकांचे दड धडधड झाले तर एखादे पडून चेंगरा चेंगरी होईल माहिती आहे का? झाले एक ठिकाणी.
लोकांच्या जीवावर ही यात्रा बेतेल असे पाटील सरांचं म्हणणं आहे.
हा त्या काळोबाला झाले तसं.
खूप खूप धन्यवाद पाटील सरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद पाटील सरांचं. पाटील सरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल पाटील सरांचे खूप खूप धन्यवाद.
व्हिडिओ ना डायरेक्ट झालाय, डायरेक्ट चालू आहे, डायरेक्टच चालू आहे.
ढकलू नका होय, मागे सर की जरा काय टाकला लागलाय पलट सरा म्हातारे मान चला पलट चला.
तुकाराम दादा खूप खूप धन्यवाद तुकाराम दादा.
ए रामभाऊ.
मी जर एसटी ढकल हा? ज्योतिबावरून आलाय का? ज्योतिबा ज्योतिबावरून आलाय का? हा, सोलापुरी म्हणतो मी.